shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अकरा सप्टेंबर, वार budhwar आणि या दिवशी केले जाणार आहेत jeshagauri पूजन. तसेच या दिवशी दुर्गाष्टमीसुद्धा आलेली आहे. गौरीचं आव्हान अनुराधा नक्षत्रावर तसेच पूजन हे ज्येष्ठ नक्षत्रावर आणि विसर्जन हे मूळ नक्षत्रावर केलं जातं. आता घरोघरी गौरी येणार म्हटल्यावर महिला अगदी उत्साहित असतात. या दिवशी भरपूर अशी तयारी करतात. गौरीचं पूजन म्हणजेच महाशक्तीचं पूजन. ही महाशक्ती म्हणजेच पार्वती आणि ती शंभू महादेवाची शक्ती आहे. सर्व जगाच्या मुळाशी हीच शक्ती असून तिचे आव्हान पूजन म्हणजेच घरात भरभराट, आनंद आणि ऐश्वर असे म्हटले जाते. आणि म्हणूनच या दिवशी ज्येष्ठा गौरीच्या पूजनासोबतच घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या jeshagauri पूजनाच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्याचा जो दिवस आहे तर हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. उद्या budhwar आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केला जातो. budhwar हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे. गणपती बाप्पा हे आपल्या घरामध्ये विराजमान आहेत. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी ज्येष्ठा गौरींचं पूजनसुद्धा केलं जाणार आहे आणि दुर्गाष्टमीसुद्धा आहे. अत्यंत शुभ योग जो आहे तर या दिवशी जुळून आलेला आहेत आणि या योगावरती जे काही उपाय केले जातात त्या उपायांचा आपल्याला बाप्पाच्या कृपेने शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते सहा ते नऊ ही जी वेळ आहे तर या वेळेला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय ज्यांच्या घरी ज्येष्ठा गौरींचं पूजन केलं जातं त्यांनीच करायचं आहे का, तर नाही. ज्या घरामध्ये गौरींचं पूजन केलं जात नाही त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. कारण या दिवशी दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण दुर्गादेवीची पूजा करत असतो. देवी ही सर्वांच्याच घरी येत असते, म्हणून हा उपाय सर्वांनीच करायचा आहे. तसेच तुमच्या घरी गणपती बाप्पांची स्थापना करत नसेल तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये दुर्गा देवीची पूजा केली जात असेल किंवा ज्येष्ठा गौरींचं पूजन केलं जात असेल तर हा उपाय तुम्हाला तिथे करायचा आहे. किंवा गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये विराजमान असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजेच काय, तर प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. फक्त सुतक असेल तर सुतकामध्ये हा उपाय करता येणार नाही. आणि जर स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी हा उपाय घरामध्ये करायचा आहे. तर आता आपल्याला हा उपाय का करायचा आहे, तर हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहेत. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की कुटुंबामधले सर्वजण भरपूर कष्ट मेहनत करतात, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा हा आपल्या घरात टिकत नाही. कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून वायफळ खर्च होतो. जिथे आपल्याला पाचशे रुपये खर्च करायचे असतात तिथे आपल्या हातून हजार दोन हजार रुपये सहज खर्च होऊन जातात. म्हणजेच लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे, परंतु आपल्याकडे स्थिर नाही. तसेच कधी कधी कितीही कष्ट केले आणि कितीही मेहनत केली तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपण उद्याच्या दिवशी करणार आहेत. हा उपाय केल्याने घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्की लावतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानले जाते. आणि जेव्हा विशेष तिथीवरती आपण या दिव्यासंबंधित काही उपाय करतो तेव्हा आपल्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात आणि लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक दिवा लागणार आहे. दिवा हा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकतात, मातीचा, कणकेचा, पितळेचा, तांब्याचा, कुठल्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरीही चालेल. फक्त दिवा हा चांगला असावा.
यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही उपाय केले जातात त्या उपायांमध्ये आपण जी काही वात लावतो तर ती दुहेरी कापसाची वात लावली जाते. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, परंतु काही घरांमध्ये खायला तूप नाही तर दिव्यामध्ये कुठून टाकणार, तर तुम्ही तेल टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या घरामध्ये म्हशीचं तूप असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. फक्त म्हशीचं तूप टाकताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ना तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद आणि कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि ज्या घरामध्ये स्वस्तिक काढलं जातं त्या घरावर लक्ष्मीची अखंड कृपा राहते. म्हणून एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती मूठभर तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि यानंतर हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्या घरामध्ये ज्येष्ठा गौरींचं पूजन होत असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. तर तुमच्या घरामध्ये ज्येष्ठा गौरींचं पूजन होत नसेल आणि गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये बसवलेले असेल तर तिथे तुम्ही हा दिवा ठेवू शकता. जर गणपती बाप्पांचं विसर्जन तुम्ही तिसऱ्याच दिवशी केलेलं असेल किंवा बसवतच नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर ना या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिव्यामध्ये तुम्हाला एक फूल असणारी लवंग, एक हिरवी वेलची आणि एक कापराची वडी तुम्हाला टाकायची आहेत. आणि तुमच्याकडे जर केसर असेल तर थोडंसं केसर आणि चिमूटभर कुंकू तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र हा कसा आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दिलेला आहे, तर तिथून तुम्ही हा मंत्र जो आहे तर तो म्हणू शकता. यानंतरनं दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरातली गरिबी दरिद्री ही निघून जाण्यासाठी प्रार्थना करायची आहेत आणि हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर काही हरकत नाही, मनामध्ये कुठलीही शंका न आणता दिवा हा तुम्हाला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. तेल किंवा तूप संपलं तर पुन्हा त्यामध्ये टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला रात्री बारा वाजेपर्यंत चालू ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी सकाळी उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर ना या दिव्याखाली जे तांदूळ ठेवले होते ते तांदूळ तुम्हाला काढून तांदळाच्या डब्यामध्ये काही टाकायचे आहेत आणि काही तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना खायला टाकायचे आहेत.
यानंतरनं या दिव्यामध्ये असणारी वात, लवंग, हिरवी वेलची, कापूर हा विरघळून जातो. नाही वितळला तर तसाच ठेवायचा आहे आणि त्यामध्ये अजून दोन कापराच्या वड्या तुम्हाला टाकायच्या आहेत आणि हे तुम्हाला त्या दिव्यामध्येच तुमच्या देवघरासमोर जाळायचं आहे. यामध्ये असणारी वात, त्याचबरोबर लवंग, हिरवी वेलची हे संपूर्णपणे त्या कापराच्या वड्यांसोबत जळून जाईल आणि याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या प्रभावी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.